आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. विभागाच्या रोपवाटिकेतील झाडे लागलीवाळायला अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे लाखो रुपयांचं नुकसान. परभणी शहरातील वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक परभणी कार्यालय परिसरात असलेल्या रोपवाटिकेतील झाडे, रोपे या ठिकाणी असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वाळायला लागली आहेत. त्यामुळे शासनाच्या लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. विशेष बाब म्हणजे कार्यालयाच्या परिसरामध्ये सदरील रोपवाटिका असताना देखील यातील रोपे वाळत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. एकीकडे शासनाकडून पर्यावरणाचे समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवडीचा संदेश दिला जात असतानाच अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हा प्रकार समोर आला आहे. शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज करिता संपादक राहुल पुंडगेसह प्रणिता देशपांडे.